बगित आगे बड़ो होते निर्धार या राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष बीड़ जि मेलाव्या उपस्थित आपल्या सर्वांचे नेते महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवराज हात जोडून क्षमा मागून सन्माननीय व्यासपीठ आजच्या मेळाव्याला इथं उपस्थित संबंध बीड जिल्ह्यातून आलेल्या माझ्या सहकारी बंधू आणि भगिनी मी आदरणीय तटकरे साहेबांना विनंती केली होती की मला आज भाषण करायचं नाही कारण सांगितलं नाही पण तुमच्या समोर कारण सांगावं लागेल इथं बोलावं का मैदानात बोलावं हा प्रश्न माझ्या मनात होता आणि आणखीनही आहे म्हणून आज आपल्या सर्वांची क्षमा मागे इथे आपण ज्या कामासाठी आलो ते काम आपल्याला माहिती आहे आजपर्यंत ते करत आलो तेही आपल्याला माहिती आहे पण आज तटकरे साहेब निर्धार नवपर्वाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना एकत्रित करून बीडने एक आगळा वेगळा इतिहास संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्राला दाखवावा याच अपेक्षेने ते आले आणि आपण सर्वजण मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बीड जिल्ह्याच्या प्रती असणारी अपेक्षा नक्कीच पूर्ण करू हे वचन आदरणीय तटकरे साहेबांना आपण बऱ्याच दिवसांनी बोलतोय राज न बोलण्याची डबल सेंचुरी माझी झाली आहे दोनशे दिवस न बोलता काढले आणि या दोनशे दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यापैकी एक गोष्ट मला नक्कीच जिवाला लागली जिवारी लागली आणखी नाही आहे आपल्या बीड जिल्ह्याची आहे ज्यांनी कुणी के केली भल्याही ते बीडच्या मातीतला असेल बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल त्याला एवढंच सांगायचं वयर माझ्याशी नव्हतं वयर जर माझ्याशी होत तर माझ्या या मातीची बदनानी का त्यांना एवढंच सांगणं हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला एक ठिणगी आत एक ठिणगी आत लागली उजळ्या आणि ज्यांनी ज्यांनी बाहेरून येऊन या जिल्ह्यात मधल्या काळात एक घटना एक व्यक्ति एक जिला एक माती एक मतदार संघ अशा पद्धति ने बदनामी प्रति चार ओढ़ी मनना भाषण भी संपना तुम्हारी सोच के साचे में ढल नहीं सकता तुम्हारी सोच के साचे में ढल नहीं सकता जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या तुम्हारी लो से ये लोहा पिघल नहीं सकता एक दिवसानंतर तटकरे साहेबांचं सा आगमन सा या जिल्ह्यात झालंय सर्वांच्या वतीनं माझ्या वतीनं आदरणीय तटकरे साहेबांच या बीड जिल्ह्याच्या पावन आणि पवित्र मातीतून मनपूर्वक स्वागत करतो आणि ज्या अपेक्षेने ते इथं आले त्या अपेक्षा पण सर्वजण मिळून पूर्ण करूया हा विश्वास त्यांना देऊ इथंच थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी